नांदेड जिल्ह्याच्या नायगाव बाजार येथे बेळगेनगर येथील पाण्याच्या टाकी सभोवताली संरक्षक भीतीचे काम न करताच नायगाव नगरपंचायतने सदरचे काम केवळ कागदोपत्री दाखवून बिल उचलल्याची लेखी तक्रार माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नायगाव शहर प्रमुख श्री गजानन पाटील तमलुरे यांनी दिनांक 7 मार्च 2024 रोजी माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे केली आहे. याबाबतचे अधिकचे वृत्त असे की नायगाव शहरातील बेळगेनगर येथे भव्य अशी एक पाण्याची टाकी अस्तित्वात आहे. सदरील टाकीच्या सभोवताली संरक्षक भिंत बांधण्यासाठी दिनांक 10 डिसेंबर 2020 रोजी 30,25,300 रुपयाचा निधी शासनाकडून मंजूर झाला होता. परंतु नायगाव नगरपंचायतने सदरील संरक्षक भिंतीचे बांधकाम केलेच नाही. तसेच त्यांनी पुन्हा त्याच कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग नायगाव यांच्याकडे दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी 25,90,368 रुपयाची निविदा भरली असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान इसवी सन 2019 ते 2024 या कालावधीत नायगाव नगर पंचायतला विकास कामांसाठी शासनाकडून अनेक कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला होता. मात्र त्यापैकी त्यांनी 30 ते 40% कामे ही कागदोपत्री दाखवून बिले उचलले असून सदरील गैरकारभाराची चौकशी करून दोषी लोकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. त्यामुळे माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर हे या प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे नायगाव तालुक्यातील सर्व जनतेचे लक्ष लागले आहे. maymauli news channel पुणेसाठी राजू पाटील मरवाळीकर, विशेष प्रतिनिधी, जिल्हा नांदेड.